कहाणी सोमवारची शिवामुठीची. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनेचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीस जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं, राहायला गुरांचं बेडं दिलं, गुराख्याचं काम दिलं. पुढं श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. ती रानात गेली तेव्हा तिची नागकन्या देवकन्या यांच्याशी भेट झाली. त्यांनी विचारलं, बाई बाई कुठं जाता? महादेवळाच्या देवळी जातो, शिवामूठ वाहतो. त्यानं काय होतं? भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीत जाते, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुख प्राप्त होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्याचबरोबर ती देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा सांगू लागला. नावडती म्हणाली, काय ग बायांनो, वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूटभर तांदूळ घ्यावी, शिवराई सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावं, दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे, तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या धीरा भावा नंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती का रे देवा, असं म्हणून तांदूळ व्हावेत. संध्याकाळी उपास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपास नाही निभवला तर दूध घ्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल व्हावा, मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या वेळेस मूग, चौथ्या वेळेला जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठी करता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्यांनी देवकन्यांनी दिलं. दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावी पूजा केली. सारा दिवस उपास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली. दूध पिऊन निजून गेली. पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातनं सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात जाऊन नागकन्येबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासू सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीनं जबाब दिला, माझा देव फार लांब आहे, वाट कठीण आहे, काटे कुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथे माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे चालली. नावडती तुझा देव दाखव म्हणू म्हणू लागले. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही. यांना काटेकुटे पुष्कळ लाव लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाला प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडित खांब झाले. हंड्या झुमरी लागली. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सर्वांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंधफूल वाहू लागली. नंतर मुख घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवा ईश्वदेवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नंदा जावा भ्रतारी, नावडती आहे ती आवडती कर रे देवा. नावडती पूजा करू लागली. नंतर मुख घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने दिले. खुंटीवर पागोटं ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे काय झालं? देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं. देवळाकडे आणायला गेला तो तिथे एक लहान देऊळ आहे. तिथं एक पिंडी आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटं आहे. तेव्हा त्यानं सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणली. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.